Hello everyone, Vinaya Tembe बोलतेय. Welcome to my channel English speaking मराठीतून and through English. First of all, a very happy Women's Day to each and every lady who is watching my video today. तुम्हा सगळ्यांना, ज्या स्त्रिया आज माझा हा व्हिडिओ पाहतायत त्या सगळ्यांना मनापासून जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जागतिक महिला दिन इंग्लिशमध्ये आपण काय म्हणणार? International Women's Day. International म्हणजे जागतिक, वुमेन्स डे, वुमेन्स शब्द बघूया जरा. WOMAN, woman singular noun आहे, म्हणजे एकवचनी आहे, स्त्री. आणि WOMEN plural noun आहे, म्हणजे अनेक वचनी, स्त्रिया. आणि ॲपॉस्ट्रॉफी एस का लावलाय? चा ची चे हा प्रत्यय लावायचा असेल मराठीत तेव्हा इंग्लिशमध्ये आपण ॲपॉस्ट्रॉफी एस करतो, म्हणून आहे वुमेन्स, स्त्रियांचा, महिलांचा दिवस. वाचते. Here is to all beautiful, gorgeous and strong women. Here is to all beautiful, gorgeous and strong women. Here is म्हणजे हे जे काही आहे ते कोणासाठी? सगळ्यांसाठी, ज्या ब्युटिफुल अँड गॉर्जियस म्हणजे सुंदर आहेत, अँड स्ट्रॉंग शक्तिशाली आहेत, अशा स्त्रियांसाठी. May we be them. May we be them. आपण अशी आशा करूया. मे we आपण, बी देम, देम कशा तर ब्युटिफुल, गॉर्जियस आणि स्ट्रॉंग आपण सगळ्या होऊया. May we raise them. May we raise them. आपण त्यांना वाढवूया. त्यांना म्हणजे लहान मुली ज्या आता आहेत त्यांना आपण मोठ्या स्त्रिया जेव्हा होतील तेव्हा सुंदर आणि जोडीला शक्तिशाली अशा त्यांना आपण बनवूया. Let's celebrate. Let's celebrate. आपण साजरा करूया. काय काय साजरा करूया? तर the grace, the grace आकर्षकता, स्ट्रेंथ, स्ट्रेंथ शक्ती, इंटेलिजन्स, इंटेलिजन्स बुद्धी, फिअरलेसनेस, फिअरलेसनेस निर्भयता, डिटर्मिनेशन, डिटर्मिनेशन निर्धार, करेज, करेज धैर्य. That every woman possess. That every woman प्रत्येक स्त्री, पझेस जिच्यामध्ये असतं, अंगीभूत गुण असतात तिच्यात. Grace, strength, intelligence, fearlessness, determination आणि courage. So let's celebrate the grace, strength, intelligence, fearlessness, determination, courage that every woman possess. प्रत्येक स्त्रीमधली आकर्षकता, शक्ती, बुद्धी, निर्भयता, निर्धार, धैर्य आपण साजरं करूया.
Be proud to be a woman. Be proud to be a woman. Be proud, अभिमान असू दे, टू बी अ वुमन, स्त्री असण्याचा. With a heart to love and care and nurture. With a heart to love, care and nurture. जिच्याकडे हृदय असतं जे प्रेम करू शकतं, काळजी घेऊ शकतं आणि पालनपोषण करू शकतं, अशी स्त्री असण्याचा अभिमान बाळगूया. प्रेम, काळजी घेणं आणि पालनपोषण करणं शक्य आहे असं सुंदर हृदय असलेल्या स्त्री असण्याचा आपण अभिमान बाळगूया. Be proud to be a woman with a heart to love and care and nurture. Cherish your womanhood. Cherish your womanhood. Cherish म्हणजे जपणे, your womanhood, womanhood म्हणजे स्त्रीत्व, स्त्रीत्व, तुमचं स्त्रीत्व जपा. आणि once again, a very happy International Women's Day to each and every lady who is watching the video today. International म्हणजे जागतिक, वुमेन्स डे महिला दिवस. Thank you.